मंचावर उभं राहून हजारो चाहत्यांच्या टाळ्यांचा कडकडाट ऐकणं, त्यांच्या डोळ्यांमध्ये कौतुक दिसणं आणि त्या लयीत स्वतःला हरवून टाकणं हे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं. पण कधी कधी हा प्रकाशझोत बाहेरून जितका झगमगता दिसतो, तितकाच तो आतून एकाकी, निराश आणि घुसमटणारा असतो. आपल्या सुरांनी लोकांच्या मनात घर करणाऱ्या Kalpana Raghavendra हिने आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. ही धक्कादायक घटना समोर आली आहे. दाक्षिणात्य संगीतसृष्टीत तिचं नाव मोठ्या आदराने घेतलं जातं. तिने हजारो गाणी गायली, प्रसिद्धीच्या शिखरावर पोचली आणि तरीही आयुष्याच्या एका टप्प्यावर तिला असं टोकाचं पाऊल उचलावंसं वाटलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते polkholमध्ये. हैदराबादमधील आपल्या राहत्या घरी कल्पनाने आत्महत्येचा प्रयत्न केला. दोन दिवस घराचा दरवाजा बंद असल्याचं लक्षात येताच सुरक्षा रक्षकांनी पोलिसांना कळवलं. पोलिसांनी घराचा दरवाजा तोडला आणि कल्पना बेशुद्ध अवस्थेत आढळली. तातडीने तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि सुदैवाने तिच्यावर वेळीच उपचार झाले. डॉक्टरांच्या मते तिने झोपेच्या गोळ्या घेतल्या होत्या. सध्या ती व्हेंटिलेटरवर असून तिची प्रकृती स्थिर आहे. कल्पना ही संगीतप्रेमींसाठी नवीन नाव नाही. अवघ्या पाचव्या वर्षी तिने आपल्या सुरांची जादू दाखवायला सुरुवात केली होती. दोन हजार दहा मध्ये स्टार singer मल्याळम जिंकल्यानंतर तिची लोकप्रियता झपाट्याने वाढली. आजपर्यंत तिने दीड हजारहून अधिक गाणी गायली आहेत. तिने अभिनय क्षेत्रातही आपलं नशीब आजमावलं. एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये कमल हासनच्या पुन्नागाई मन्नन या चित्रपटात ती झळकली होती. तसेच ती बिग बॉस तेलुगूच्या पहिल्या सीझनमध्येही सहभागी झाली होती. यश, नाव, पैसा आणि प्रसिद्धी या गोष्टी कलाकारांच्या जीवनाचा भाग असतात. पण कधी कधी या सर्व गोष्टी असूनही मनात एक अनामिक पोकळी निर्माण होते. मानसिक आरोग्य हा मुद्दा अजूनही समाजात दुर्लक्षित राहिला आहे. कलाकारांवर असलेला ताण, सतत प्रसिद्धीच्या स्पर्धेत टिकून राहण्याची जबाबदारी आणि वैयक्तिक आयुष्यातील संघर्ष हे सगळं मिळून कधी कधी इतकं बोचतं की त्यातून सुटका करण्यासाठी माणूस चुकीचे निर्णय घेतो. कल्पनाचा जीव सुदैवाने वाचला, पण अशा घटना टाळण्यासाठी आपल्याला मानसिक आरोग्याविषयी जागरूक होणं गरजेचं आहे. कोणत्याही परिस्थितीत आत्महत्येचा विचार हा अंतिम पर्याय असू शकत नाही. आपण आपल्या मित्रपरिवारातील लोकांची मनस्थिती ओळखायला शिकायला हवी. जर कोणी नैराश्यात असेल, तणावाखाली असेल तर त्याच्याशी संवाद साधा, आधार द्या, कारण कधी कधी फक्त कुणीतरी ऐकून घेतलं तरी जगणं सोपं होतं. कल्पनासाठी प्रार्थना करूया आणि स्वतःसाठी एक वचन देऊया, कधीही हार मानणार नाही. मदतीची गरज वाटली तर ती मागणार आणि गरज असेल तिथे मदतीचा हात पुढे करणार.